देवेंद्र राज्यसभेत बघितलं तर आवडेल का? म्हणजे काय वाटतं?
राज्यसभेत येणं इतपत तरी बळ असलं पाहिजे ना, कुठे संख्याबळ आहे राज्यसभेमध्ये सुद्धा? आता सगळं ऑपोजिशन मिळूनच जवळपास चाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस लोक आहेत. शेहेचाळीस लोकांमध्ये आधी कोणाला राज्यसभा द्यायची हा प्रश्न येईल, कारण की एका राज्यसभेचा उमेदवार निवडून इतकी आणण्यापर्यंत सुद्धा त्यांच्याकडे संख्याबळ आज नाहीये. त्यामुळे एम एल सी पण होत नाही, राज्यसभेचा सदस्य सुद्धा निवडून येऊ शकत नाही. आळीपाळीने दरवर्षी कोणाला तरी द्यावं लागेल, अशा प्रकारची परिस्थिती आज आहे. विरोधी पक्ष निधीच होऊ शकत नाही, म्हणजे जो मिनिमम जी संख्या लागते ती सुद्धा विरोधी पक्ष पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे माझा निर्णय मी योग्य वेळेसच घेतला असं वाटतं मला, आणि मी निर्णय जो घेतला त्यातला मी तो मी तो मनापासून स्वीकारलेला आहे आणि त्या पद्धतीने माझं भाजपमध्ये काम सुरू आहे आणि मला त्याचं कुठले म्हणजे वेगळं वाटत नाहीये. माझा निर्णय योग्य झालेला आहे.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.